नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आत्तापर्यंतच्या माझ्या सर्व व्हिडिओमध्ये आजचा व्हिडिओ पूर्णपणे वेगळा आहे. याला आपण सामाजिक विषय म्हणा, आध्यात्मिक विषय म्हणा, जे तुम्हाला वाटेल ते समजा, परंतु हा व्हिडिओ आपण पूर्ण पहा, आपल्या मनातील अज्ञान दूर होईल. बंधू भगिनींनो, संपूर्ण जगामध्ये अनेक धर्म आहेत. ख्रिश्चन धर्म, मुस्लिम धर्म, हिंदू धर्म, बौद्ध धर्म, शीख धर्म, पारसी धर्म, जैन धर्म असे विविध धर्म या जगाच्या पाठीवरती आहेत. आता या धर्माच्या नावाखाली जितका रक्तपात, जितका खून खराबा, जितकी हिंसा या पृथ्वीवरती झालेली आहे, इतकी हिंसा कशाबद्दल देखील झालेली नाही. कारण प्रत्येकाचंच असं म्हणणं असतं की माझा धर्म श्रेष्ठ आहे, माझ्या धर्माचं नाव झालं पाहिजे, माझा धर्म वाढला पाहिजे, घडला पाहिजे आणि सर्वत्र माझ्या धर्माचाच बोलबाला झाला पाहिजे. यासाठी पूर्वीपासून अनेक रक्तपात झाले. आता हे जे काही धर्मांची मी आता नावं घेतली, यामध्ये कोणत्याही धर्माला बदनाम करण्यासाठी माझं हे व्हिडिओ नाही आहे. मला तुम्हाला खऱ्या धर्मापर्यंत न्यायचं आहे आणि शे आपल्या व्हिडिओच्या शेवटला हे कळेल की या जे मी नावं घेतली यामध्ये सर्वात श्रेष्ठ धर्म कोणता, मोठा धर्म कोणता. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. खरं पाहिलं तर मी एक हिंदू आहे आणि हिंदू असल्यामुळं माझ्या सनातन धर्माचा गोडवा गायण्याचा मला अधिकार आहे आणि ते योग्य देखील आहे. मी म्हणू शकतो की माझा धर्म सर्वात प्राचीन आहे, सर्वात श्रेष्ठ आहे, त्याची शिकवणूक चांगली आहे, असं बरंच काही म्हणू शकतो किंवा माझ्या अनेक व्हिडिओमध्ये म्हणतो देखील. परंतु इतर जे धर्म आहेत, मुस्लिम असेल, ख्रिश्चन असेल, बौद्ध असेल, शीख असेल, पारसी असेल, जैन असेल, या धर्मांना मी नावं ठेवणार नाही, कारण ही माझ्या धर्माची शिकवणूक नाही. मला कुणाला नावं नाही ठेवायचं, परंतु मला खऱ्या धर्मापर्यंत न्यायचं आहे आणि श्रेष्ठ धर्म कोणताही दाखवायचा आहे. बंधू भगिनींनो, प्रत्येकाला आपापल्या धर्माचा अभिमान असणं हे स्वाभाविक आहे आणि तो असलाच पाहिजे. आपल्या धर्मासाठी आपण झटलं पाहिजे. एवढंच काय की आपले धर्मवीर संभाजी राजे इतकं हाल हाल झालं तरी देखील त्यांनी आपला धर्म सोडला नाही. म्हणजे आपल्या धर्माप्रती अभिमान बाळगणं ही फार मोलाची गोष्ट आहे. कळत नकळत प्रत्येक धर्मामध्ये असं चालू असतं.
असे अनेक धर्म आहेत आणि यामध्ये सर्वात प्राचीन Sanatan Dharma आहे. आता हिंदू धर्मामध्ये देखील हिंदू धर्मापासून बाजूला होऊन असे अनेक धर्म बाकीचे निर्माण झाले. जरी ते वेगळ्या पद्धतीने निर्माण झाले तरी ते तो हिंदूंचाच अंश आहे. आणि ख्रिश्चन धर्म आणि मुस्लिम धर्म हे विदेशातील धर्म आहेत. प्रत्येकाचं आपापलं तत्वज्ञान आहे. शेवटी धर्म म्हणजे तर काय हो? धर्म म्हणजे धारणा, माझ्या मनाचा विश्वास. धर्म म्हणजे रूढी, परंपरा, शास्त्र, मंत्र, तंत्र, त्या त्या धर्मामध्ये दिलेले नियम आणि यातून माझी निर्माण झालेली धारणा आणि त्या धारणेप्रमाणे मी चालणं म्हणजे धर्म. आता प्रश्न असा येतो की या सर्व धर्मांच्या मध्ये हजारो वर्षापासून वर्चस्वासाठी भांडणं चालू आहेत. मी श्रेष्ठ का तू श्रेष्ठ, मी श्रेष्ठ का तू श्रेष्ठ. आणि यासाठी मी तुम्हाला एक उदाहरण देत आहे. प्रत्येकालाच म्हणायचं आहे की माझा धर्म म्हणजे सर्वश्रेष्ठ, माझ्या धर्मापेक्षा या जगात दुसरा कोणताही धर्म नाही, असं प्रत्येकाचं म्हणणं आहे. आणि हे उदाहरण मी काही मुलांच्या खेळण्यातून मी सिद्ध करेन. एकदा काही मुलं ग्राउंडवरती खेळत असतात आणि त्यांच्यामध्ये भांडणं चालू होतात की कोणाचा वडील श्रेष्ठ. पहिला मुलगा असा म्हणतो, माझ्या वडील वडिलांनी आकाशामध्ये दगड मारला, तो दगड इतका उंच गेला की आकाशात दूर चाललेली घार, तिला दगड लागला आणि ती घार खाली पडली. लगेच दुसरा विद्यार्थी मुलगा उठतो, अरे म्हणतो तुझे वडील तर काहीच नाही, माझ्या वडिलांनी दगड मारल्यानंतर आकाशातील विमान खाली पडलं. त्यानंतर तिसरा मुलगा उठतो, तुमच्या दोघांचे पण वडील काहीच नाहीत रे, माझ्या वडिलांना दगड मारला आणि आकाशातील ढग खाली पडला. चौथा विद्यार्थी जो मुलगा असतो त्याला राहत नाही, तो म्हणतो तुमचे सगळ्यांचे वडील खालच्या लेवलचे आहेत, माझा वडील सर्वश्रेष्ठ आहे, कारण आमच्या पप्पांनी दगड मारला तो सरळ आकाशात गेला, चंद्राला लागला आणि तेव्हापासून चंद्राला डाग आहे. शेवट त्या चौघा पाच जणांच्या मध्ये इतकी भांडणं होतात, इतकी भांडणं होतात की एकमेकांचे डोके फोडून ते खलास होतात, मरून जातात. मेल्यानंतर कोणाला पुरलं जातं, कोणाला जाळलं जातं आणि काही वर्षानंतर त्याचा शेवट असा होतो की दोन्हीही दोघांचीही राख मातीमध्ये मिळते आणि माती बनून जाते. म्हणजे निसर्ग धर्मामध्ये हे सामावले जातात. धर्माविषयी अजून एकदा जर काही कल्पना समजून घ्यायची असेल तर स्वामी विवेकानंदांनी सांगितलेली कल्पना आहे. स्वामी विवेकानंद म्हणतात, प्रत्येक धर्म म्हणजे पाण्याचे एक छोटंसं डबकं आहे.
पाणी साठलेलं डबकं असतं, असं डबकं आहे आणि त्या धर्माचा अनुयायी म्हणजे त्या डबक्यातील एक एक बेडूक. प्रत्येक डबक्यातून तो बेडूक ओरडतोय, माझा धर्म श्रेष्ठ, डराव डराव, माझा धर्म श्रेष्ठ. असे सगळेच ओरडतायत की माझा धर्म श्रेष्ठ, माझा धर्म श्रेष्ठ. परंतु या डबक्यातील बेडकांनी समुद्र पाहिलेलाच नाही. यातून स्वामी विवेकानंदांनी खूप मोठा संदेश दिलाय की जरी हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई हे जरी धर्म असले तरी प्रत्येकजण आपापल्या डबक्यात बसून ओरडतोय, परंतु सर्वात श्रेष्ठ जो समुद्र आहे म्हणजे जो मानवता धर्म आहे याला आपण पाहिलंच नाही. म्हणून हे जे धर्म आहेत हे धर्म आपापल्या ठिकाणी योग्य आहेत. आणि पहिली गोष्ट सांगतो, हिंदू ओरडतोय हिंदू श्रेष्ठ, मुस्लिम ओरडतोय मुस्लिम श्रेष्ठ, शीख ओरडतोय शीख श्रेष्ठ, सगळे ओरडतात की मी श्रेष्ठ मी श्रेष्ठ, परंतु यांना स्वतःचा धर्म कळालेलाच नाही. जर कळाला असता तर मी श्रेष्ठ आणि तू श्रेष्ठ याची लढाई झाली नसती, भांडणं झाली नसती. कारण प्रत्येक धर्म जे आपल्याला मूळ शिकवतो ते मानवतेकडे घेऊन जातो. पहा, आता लव्ह मॅरेज व्हायला लागलेत, पूर्वी नव्हती, आता लव्ह मॅरेज होतात. मुस्लिमाची मुलगी हिंदूवर लग्न करते, हिंदूची मुलगी मुस्लिमावर लग्न करते, बौद्धाची मुलगी सिखावर करते, शिखाची मुलगी बौद्धावर करते. कोणीही कोणाशी लग्न करतंय, आश्चर्याची गोष्ट, तरी देखील त्यांना मुलं होत आहेत. भूक लागल्यानंतर आपण कुठल्याही धर्माच्या माणसाच्या घरी अन्न खाल्लं तरी पोट भागतंय. जर हिंदू मरत असेल आणि त्याला मुसलमानानं पाणी पाजलं तरी हिंदू जगतोय. मुस्लिम अन्ना वाचून तडफडत असेल आणि हिंदूनं त्याला अन्न चारलं तर तोही जगतोय. सर्वांना मुलं होत आहेत. कोणी जन्माला आल्यानंतर अर्धी दाढी घेऊन जन्माला आलेलं नाही, कोणी फुल दाढी घेऊन आलेलं नाही, कोण कान टोचलेलं नाही, कोणी सुनता घेऊन करून आलेलं नाहीये. जन्माला येताना निसर्गानं प्रत्येकाला समान पाठवलंय आणि मृत्यू झाल्यानंतर देखील मृत्यू एक समान घेऊन जातो. ह्या मध्यंतरीच्या काळामध्ये आपण काही गोष्टी ठरवलेल्या आहेत, आपल्या काही धारणा आहेत, त्या दृष्टिकोनातून आपण वागतो, वागलं पाहिजे, नो प्रॉब्लेम. परंतु आम्हाला शेवटी मानवता धर्माकडे जावं लागेल, हा निसर्ग धर्माकडे जावे लागेल. मृत्यू येतो त्यावेळेला गंगेला पवित्र मानणाऱ्या हिंदूसुद्धा गंगेत बुडून मरू शकतो आणि मुसलमान देखील बुडू शकतो. या दंगली, या मस्ती हे जे चालू आहे, केवळ काही राजकारणी लोक असतील, काही बुवा बाबा, फकीर, ख्रिश्चन, पादरी, आपापल्या धर्मातील जे कोणी मोठे असतील ना, अशा अनेक लोकांना धर्माधर्मामध्ये भांडणं लावून स्वतःचं ढुमकं वाजवायचं आहे. अन्यथा जर खालच्या लेवलला आपण आलो तर माझे कितीतरी बौद्ध मित्र आहेत, मुस्लिम मित्र आहेत, अनेक धर्मातील आम्ही एकत्र जमतो बसतो. तर अनेक धर्मातील लोक माझ्याकडे येतात सल्ला घेण्यासाठी. खालच्या लेवलला काही भांडणं नाहीत, भांडणं होत आहेत वरून. हे नेते आमच्यात भांडणं लावत आहेत. नेता कोणत्याही धर्माचा असो, माईक घेतो आणि म्हणतो उद्या मुंबई बंद, संपला विषय, असा तो म्हणतो आणि जाऊन एसीमध्ये झोपतो. तुमच्या माझ्यासारखे कार्यकर्ते या रस्त्यावरती आपली डोकी फोडून घेत असतात. एखादा धर्माचार्य म्हणतो मुसलमानांना कापून टाका, कोण म्हणतं हिंदूंना मारून टाका, कोण म्हणतं बौद्धांना मारून टाका, हे म्हणतात आणि आपल्या एसीमध्ये जाऊन बसतात. आपण एकमेकाची कतली करत फिरत असतो. मानवता धर्म श्रेष्ठ आहे. मानवता धर्म शिकून घ्या, कट्टरता नका शिकू. हा मी समजतो, आता सुद्धा मी हे समजू शकतो की काही धर्मामध्ये अत्यंत कट्टरता आहे आणि या कट्टरतेच्या नावाखाली ते मानवता विसरलेले आहेत. परंतु थोडा विचार करा, आपल्याला मानवता धर्माचं आचरण करावं लागेल. अध्यात्मामध्ये देखील तुम्हाला उच्च लेवलवर जायचं असेल तर मानवता धर्माचा स्वीकार करावा लागतो. हिंदू धर्मामध्ये असे अनेक पंथ आहेत जिथं दात जात आणि धर्म मानला जात नाही. नाथ संप्रदायामध्ये देखील जात धर्म मानला जात नाही. वारकरी संप्रदायामध्ये जात धर्म मानला जात नाही. किंबहुना हिंदूंची मंदिरं ओपन असतात, कुणी या कुणी येऊ नका, कुणी या बसा उठा. पूर्वीच्या काळी मी मान्य करतो की पूर्वीच्या काळी शूद्र लोकांना मंदिरात जाण्याची परवानगी नव्हती. त्यावेळेला काही मनुवादी लोकांचं हे राजकारण होतं. ज्यांना मानवता धर्मच माहीत नव्हता त्यांनी हे राजकारण केलं होतं आणि म्हणून मंदिरात जायचं नाही, अन्यथा हिंदू धर्म ही शिकवणूक नाही देत. इथं कोणी शूद्र नाही, कोणी श्रेष्ठ नाही, कोणी ब्राह्मण नाही, कोणी वैश्य नाही, कोणी शूद्र नाही, कोणी नाही. आपण सर्वजण माणसं आहोत, एक आहोत. मात्र आपण आपल्या धर्माचा प्रचार करावा, प्रसार करावा, नक्की करावा. माझी आई आहे तर माझ्या आईचं मी गुणगान गाणार, माझ्या आईसारखं जगात कोणी श्रेष्ठ नाही म्हणणार, माझ्या बापासारखं जगामध्ये कोणी श्रेष्ठ नाही म्हणणार मी, मला म्हणण्याचा अधिकार आहे. परंतु म्हणून माझ्या शेजाऱ्याची आई चांगली नाही, शेजाऱ्याचा बाप चांगला नाही, हा म्हणण्याचा मला अधिकार नाही. ती माझी लायकी नाही मग मानव होण्याची, कारण प्रत्येकाला आपापला आई बाप श्रेष्ठ असतो. माझ्याकडं बौद्ध लोक येतात, बौद्ध लोकांचे आहेत ते, ते येतात, ख्रिश्चन येतात, मुस्लिम येतात, प्रत्येक जाती धर्मातील येतात. आमच्यामध्ये कोणताही भेदभाव नाही, आमच्यामध्ये कोणाचंच कोणाशी भांडण नाही.
आम्ही सर्वजण चांगले मित्र आहोत, एकमेकाला विचार आदानप्रदान करत असतो. अनेक वेगळ्या धर्मातील, हिंदू धर्म सोडून इतर धर्मातील लोकसुद्धा माझ्या विचाराचे अनुयायी आहेत. आनंदाची गोष्ट आहे, सर्वश्रेष्ठ गोष्टी आहेत. म्हणून माझी सर्वांना एक विनंती आहे, ह्या धर्माधर्मामध्ये अडकून भांडण तंटा करून, हाणामाऱ्या करून, डोके फोडून काही मिळणार नाही. देव तर कधीच मिळणार नाही. कारण तुम्ही कितीही ओरडा, अल्ला अल्ला, राम राम, बुद्ध बुद्ध, कितीही ओरडा, परंतु शेवटी परमेश्वर एकच आहे. तुम्ही निसर्ग धर्मानुसार, मानवते धर्मानुसार जोपर्यंत वागत नाही तोपर्यंत तुम्ही ईश्वर ईश्वरापर्यंत पोहोचतच नाही. कितीही ॲक्टिंग करा भक्तीची, पूजेची, मानवता धर्म कळाला पाहिजे. पशुपक्ष्यांच्यावर आपण प्रेम केलं पाहिजे, निसर्गाला जपलं पाहिजे. म्हणून माझी सर्वांना एक विनंती आहे की शेवटच्या क्षणाला जर सर्वात श्रेष्ठ धर्म कोणता तर तो मानवता धर्म श्रेष्ठ, निसर्ग धर्म श्रेष्ठ. आणि हे बाकीचे धर्म आहेत हे केवळ पर्सनल तुमच्याविषयी गोष्टी आहेत, त्या धारणा आहेत, तुमच्यापर्यंतच असू द्या. फक्त आपल्या आपल्यात भांडणं नाही झाली पाहिजेत. आणि जो मानवता धर्मानं वागतो त्यालाच अल्ला मिळतो, त्यालाच बुद्ध मिळतो, त्यालाच राम मिळतो. जय आदिशक्ती.